ते
नमस्कार मंडळी, तर जयास पॉकेट रेसिपी ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आमचं काहीतरी स्पेशल चालू आहे. तर भूमी, ज्ञानेश आणि त्यांचे पप्पासुद्धा आम्हाला हेल्प करत आहे, कारण सगळे मिळून आमची ही ॲक्टिव्हिटी आम्ही करणार आहोत. आणि याआधी मी कधीच बनवलेलं नाही अशी वस्तू मी आज बनवणार आहे. तर बघा, आल्या आहेत कैऱ्या. तर तुमच्या डोक्यात विचार आला असेल की लोणचं तर नाही, आमरस तर नाही, मी बनवत आहे साखर आंबा, तेही भूमीच्या फरमाईशवरती. आणि ते कसं बनवते त्याचा व्लॉग पूर्ण शूट करणार आहे, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आणि सोप्यात सोप्या पद्धतीने कसा बनवला जातो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर बघा मंडळी कशी कामाला लागली आहे ते दाखवते. आणि हा ज्ञानेश इथं, ज्ञानेश तू काय करतोय?
इथे टाकतो आंबा. मम्मी खाऊ नाही आंबा.
आणि आहो हे सोलून देत आहे, कारण मला हे जमत नाही आहे.
मग मम्मी आंबा, मम्मी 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 हे खातो कच्चो कच्चो आंब.
हे बघा, हे आमचं सोलणं ना जरा वेगळंच आहे, तर त्याच्यामुळे ते म आ
मम्मी मम्मी हे आंबा दीदी खातो कच्चो कच्चो.
बरं ठीक आहे. ज्ञानेश म्हणतोय आंबट खायचं नाही,
आणि ते बसायचं.
तर आम्ही आपण खिसू ना ते. हे हाय कर सगळ्यांना, हाय.
हाय पप्पा, हाय कर.
हाय.
दीदी हाय कर.
<laughs> दीदी हाय कर ग, तू बाजूला झाली.
हाय हाय हाय.
<laughs> तर भूमी सुद्धा बसते इथे, ये इथे दिसशील.
दिसत नाही.
लागला का तुला? बघा भूमीला मी म्हणते आहे की नको करू, पण ऐकते का?
नाही जाऊ.
तर बघा दोन कैऱ्या सोलून झाल्या आहे आणि याचं काहीतरी परत आता हे खिसायचंय आपल्याला.
उई.
काकूने बनवलं होतं ना तसं बनवायचंय. मागे सरक थोडं.
मी करते.
तर बघा आता थोडं खिसून घ्यायचं आहे. तर मी हे घेते खिसून.
आंबा बोलवते मम्मी.
कसं आहे? आंबट लय रे.
<laughs>
आंबट आहे ना, तुला देऊ रे?
नाही.
घे ना थोडीशी.
नाही नाही त्याने ना केले.
जास्त ठरलेलं आहे की साखर आंबा बनवायचं.
दोघांना पण फक्त नाही.
तर साखर आंबा तर होणार आहे, तर त्यासोबतच आम्हाला कैरीचं पन्ह सुद्धा बनवायचं आहे. तो सुद्धा आमचा प्लॅन ठरला की चला आपण ते सुद्धा बनवूया. तर आपण गॅस लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही तूप वगैरे याच्यामध्ये घालू शकता. तर मी याच्यामध्ये थोडंसं तूप घालणार आहे, असं थोडंसं सोडणार सोडणार आहे, म्हणजे जेणेकरून परतायला सोपं जाईल. तर मी हे साजूक तूप घालत आहे, दोन चमचे मी हे तूप घातलेलं आहे. हा आंबा बऱ्यापैकी शिजलेला आहे. बघा अंदाजे मी एवढी साखर घालत आहे, कारण मला असं वाटतं की एवढी हे असेल तेवढं घालत आहे. आणि किलोला किलो घेत असतात, म्हणजे गोड होतं साखर आंबा. तर ते तुमच्यावरती आहे, तुम्हाला जर जास्त गोड आंबट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं साखर कमी घाला, आणि जर तुम्हाला गोड खायची सवय असेल तर तुम्ही थोडंसं त्यामध्ये हे घाला, साखर जास्तीची ॲड करा, एक दीड वाटी, जास्त नाही.
तर बघा साखर टाकता बरोबर हे एकदम पातळ पातळ झालेलं आहे, एकदम पातळ झालेलं आहे. खूप सारा आपण आधीच बारीक केलेला असतो ना, त्याच्यामुळे त्याला काही जास्त शिजवायची गरज पडत नाही. फक्त जेवढी साखर टाकलेली आहे ना तेवढी ती वितळू द्यायची असते आणि पाणी थोडंसं कमी होऊ द्यायचं असतं, म्हणजे आपला साखर आंबा एकदम रेडी होतो. आता आपला दोन मिनिटात साखर आंबा रेडी होणार आहे. साखर आंबा करण्याच्या उत्साहामध्ये भूमीच्या हाताला लागला आहे बघा. म्हणून मी तिला म्हणत होती की पप्पा कैरी सोलत आहे, त्यांना सोलू दे, तू सोलू नको. तिला लागलेला आहे. काही काही वेळेस हट्ट करते खूप, मग असं शांत पण बसत नाही. आणि बघा खाली वाकते मी व्हिडिओ काढते तर. आणि मी म्हटलं ना की साखर आंबा रेडी होतो आहे, तर लगेच ती बघायला आली. झोप झोपलेली होती, म्हणजे झोपायला गेलेली होती, पण लगेच ती परत आली. तर बघा असा आपला साखर आंबा रेडी होतो आहे. तर बघा साखर आंबा शिजायला आलेला आहे. तो त्यामध्ये मी घालत आहे वेलची पूड. बघा तर वेलची पूड मी अशी करून ठेवली होती. वेलची आणि साखर हे एकदाच मी फिरवून ठेवलेलं होतं आणि मी ते असं डब्यामध्ये भरून ठेवलं आहे. जेव्हा मला असं वाटलं की मला वेलचीचा चहा प्यायचा आहे तेव्हा मी वेलचीचा चहा डायरेक्ट ही पूड टाकते, म्हणजे चहा पण बनतो. तर आपण ते आता याच्यामध्ये घालूया, म्हणजे टेस्टही खूप छान येते. तर मी अगदी थोड्या पद्धतीमध्ये घालते आहे, अगदी चिमूटभर. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण एक फ्लेवरसाठी आपण ते घालावं, छान येते टेस्ट. आणि मी आता गॅस बंद करते आणि याला गार होण्यासाठी असंच राहू देणार आहे, उद्या सकाळी करेन. तर आता साखर आंबा अगदी रेडी झालेला आहे. तर गार होण्यासाठी मी कूलरच्या हवेत ठेवला आहे, वरतून जाळी ठेवलेली आहे. तर आपल्याला सकाळी याला एकदम स्वच्छ अशा काचेच्या बरणीत किंवा प्लास्टिकच्या बरणीत ठेवलं तरी चालेल. हा साखर आंबा जास्त दिवस टिकत नाही, शक्यतो याला फ्रीजमध्येच ठेवावं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.